बघा, कारण लाडकी बहीण या योजनेमुळे विकास निधी येण्यासही विलंब होतोय. मंत्री दत्तात्रय भरणे यांनी हे मोठं विधान केलं. लाडकी बहीण योजना ही आता महायुती सरकारला जड ठरतीये का, हा सवाल आता उपस्थित करण्यात येतोय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर पाहिला तर आधी संजय शिरसाट यांच्या विभागाचा निधी वळवण्यात आला आणि त्यानंतर आता मंत्र्यांना विकास निधी मिळत नसल्याची बाब समोर आली.
इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या संदर्भातली बातमी पुढे बघणार आहोत. मात्र आपण पाहतोय लाडकीमुळे तिजोरीवरती ताण पडतोय. भरणे आणि भुजबळ यांनी एक मोठी कबुली दिलेली आहे. आपण पाहूयात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
ठीक आहे ना, हे लाडक्या बहिणीचे सुद्धा आता थोडं तिकडून काढलं तर इकडे प्रॉब्लेम होतो. शिवभोजनचे सुद्धा आता तीन महिन्याचे मिळाले, सहा महिन्याच्या ऐवजी. परंतु आता मी तुम्हाला सांगितलं, सगळ्याच ठिकाणी जे आहे थोडीशी ओढाताण होणार, पैसे सगळ्यांचे मिळणार, कुठेही जाणार नाही. परंतु कशाला प्राधान्य द्यायचं हे सरकारला सुद्धा ठरवायचं असतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.